पश्चिम बंगालमध्ये आर जी कार रुग्णालय घटनेप्रकरणी न्याय मिळावा यासाठी आंदोलन करत असलेल्या डॉक्टरांच्या चारपैकी तीन मागण्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या सरकारनं मान्य केल्या आहेत. ममता बॅनर्जी आणि आंदोलनकर्त्या डॉक्टरांमध्ये काल सहा तास बैठक झाली. या बैठकीत या मागण्या मान्य करण्यात आल्या. त्यानुसार कोलकाता पोलीस आयुक्तांना हटवण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यांच्या जागी विनीत गोयल आज पोलीस आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारणार आहेत. तसंच चिकित्सा शिक्षण आणि आरोग्य सेवा संचालकांना आणि उपायुक्त उत्तर विभाग यांना देखील हटवण्याची मागणी मान्य करण्यात आली आहे. मात्र शिक्षण विभागाचे मुख्य सचिव नारायण स्वरूप निगम यांना पदावरून हटवण्याची मागणी ममता बॅनर्जी यांनी फेटाळून लावली आहे. आंदोलनकर्त्या डॉक्टरांनी पुन्हा कामावर रुजू व्हावं, त्यांच्यावर कोणतीही दंडात्मक कारवाई केली जाणार नाही असं बॅनर्जी यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र अजूनही काही मागण्यांवर चर्चा बाकी असल्यामुळे डॉक्टरांनी कामावर रुजू न होण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयात आज पुन्हा या प्रकरणी सुनावणी सुरू झाली आहे. आजच्या सुनावणी दरम्यान सीबीआयनं या प्रकरणी तपासाचा सद्यस्थिती अहवाल सादर केला.